महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सध्या मंत्रिमंडळाच्या फेरबदलाची जोरदार चर्चा सुरू आहे. विशेषतः manikrao kokate यांच्या मंत्रिपदाचा संभाव्य त्याग आणि धनंजय मुंडे यांच्या पुनर्आगमनाबद्दल देखील तर्कवितर्क लावले जात आहे. राजकारणातील अशा घडामोडी नेहमीच जनतेचं लक्ष वेधून घेतात, कारण त्यांचा थेट परिणाम राज्याच्या प्रशासनावर आणि विकासावर होतो. कृषी मंत्री manikrao kokate हे सध्या वादळाच्या केंद्रस्थानी आहे. त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेतला जाण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे आणि यामागे काही गंभीर कारणे देखील आहेत. अलीकडंच विधिमंडळात अधिवेशनादरम्यान ते आपल्या मोबाईलवर रमी खेळ खेळत असल्याचा व्हिडिओ सार्वजनिक झाला, ज्यामुळे प्रचंड टीका झाली. अशा गंभीर सत्रात मंत्र्यांनी खेळ खेळणं हे त्यांच्या जबाबदारीच्या दृष्टीनं आक्षेपार्ह नाही आहे, म्हणजेच ते पटणारं नाही आहे. या घटनेनंतर त्यांनी सरकार भिकारी आहे असं एक वादग्रस्त वक्तव्य विधान केलं होतं, ज्यामुळे विरोधी पक्षांनी आणि शेतकरी संघटनेने त्यांच्या राजीनाम्याची तीव्र मागणी केली. उदाहरणार्थ, समजा एखाद्या शाळेच्या मुख्याध्यापकाने विद्यार्थ्यासमोर एका महत्त्वाच्या सभेत मोबाईलवर गेम खेळायला सुरुवात केली, नंतर शाळा गरीब आहे असं विधान केलं, तर त्याच्या प्रतिमा कशी खराब होईल याची कल्पना करा. कोकाटे यांच्या बाबतीतही असंच काहीसं घडलं. त्यांचे हे विधान आणि कृती शेतकऱ्यांशी आणि सामान्य जनतेशी असलेली त्यांची बांधिलकीवर प्रश्नचिन्ह निर्माण करतात. उपमुख्यमंत्री Ajitpawar यांनी व यावर भाष्य करताना म्हटलं आहे की ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याशी याबद्दल चर्चा करणार आहेत आणि येत्या मंगळवारपर्यंत एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत यावर निर्णय घेतला जाईल. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्याकडून राजीनामा घेतला जाण्याची देखील शक्यता अधिक आहे, कारण अशा सार्वजनिक घटनांचा सरकारवर नकारात्मक परिणाम होतो. सरकारला जनसामान्यामध्ये आपली विश्वास टिकून ठेवता येत नाही. मंत्री धनंजय मुंडे यांच्या पुनरागमनाची शक्यता वर्तवली जात आहे. त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची देखील शक्यता आहे, जी त्यांच्या समर्थनासाठी दिलासा देणारी बातमी ठरू शकते. मुंडे यांनी काही महिन्यापूर्वी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये एका बीडमधील सरपंचाच्या हत्या प्रकरणात त्यांच्या एका निकटवर्तीयाचं नाव आल्यानंतर अन्न व पुरवठा मंत्री मंत्रिपदाचा त्यांना राजीनामा द्यावा लागला. राजकारणात नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा देणे नेहमीच कौतुकास्पद मानले जाते. त्यांना आता कृषी खात्यातील कथित घोटाळ्यातून क्लीन चिट देखील मिळाल्यानंतर अजित पवारांनी त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात संधी मिळवण्याचे संकेत दिले आहेत. पवारांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की जर त्यांना आणखी एका कायदेशीर प्रकरणात दिलासा मिळाला तर त्यांना पुन्हा संधी दिली जाऊ शकते. हे एका प्रकारे त्यांच्यासाठी सेकंड चान्स, दुसरी संधी असेल.
जिथे ते पुन्हा आपली प्रशासकीय क्षमता सिद्ध करू शकतील. राजकारणात कधीकधी अशा क्लीन चिट मिळाल्यानंतर नेत्यांना पुन्हा मुख्य प्रवाहात आणले जाते, कारण त्यांची प्रशासकीय अनुभव आणि राजकीय ताकद पक्षासाठी महत्त्वाची ठरते. एखादा खेळाडू दुखापतीमुळे मैदानाबाहेर पडतो, पण पूर्णपणे बरा झाल्यावर आणि फिटनेस चाचणीत उत्तीर्ण झाल्यावर त्याला पुन्हा संघात घेण्याची शक्यता असते. तसंच काहीसं धनंजय मुंडे यांच्या बाबतीत घडत आहे. त्यांना मिळालेले क्लीन चिट आणि त्यांचा प्रशासकीय अनुभव पाहता त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. एकंदरीत manikrao kokate यांच्या मंत्रिमंडळाची मंत्रिपदाचा खुर्ची डगमत डगमगत आहे, कारण तर धनंजय मुंडे यांच्यासाठी मंत्रिमंडळाचे दरवाजे पुन्हा उघडले जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील हा संभाव्य फेरबदल केवळ व्यक्तीच्या पदापुरता मर्यादित नसून तो राज्य सरकारच्या धोरणावर आणि एकंदरीत प्रशासकीय कामकाजावरही परिणाम करू शकतो. यावर अंतिम निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या चर्चेतूनच घेतला जाईल, जो लवकरात लवकर अपेक्षित आहे. तर मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.